लटिका व्यवहार सर्व हा संसार. जे लटका असतं ते लयाला जात असतं, ते संपत असतं आणि जे सत्य असतं ते कायम राहत असतं. ते पांडव वनवासामध्ये असताना घटना घडली होती. दुपारची वेळ आहे आणि धर्मराजाला तहान लागली. पाणी आहे का बघायला सहदेवाला पाठवलं आणि सहदेव गेला. तिथं तलाव होता, त्या तलावामध्ये पाणी, तहान लागली होती. अगोदर पाणी प्यावं आणि मग ते जवळ असलेली जी काही कळशी आहे ती भरून घेऊन जावी म्हणून पाण्याजवळ वाकल्यावर सांगितलं, अरे थांब, पाणी पिऊ नको आणि माझ्या परवानगीशिवाय पाणी पिलं तर तू मरशील. आणि तुला पाणी प्यायचं असेल तर मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर दे आणि मग पाणी पे. यक्षानं विचारलं, सहदेवानं ऐकलं नाही, त्यानं पाण्याला हात लावला आणि घोट घेतल्यावर गतप्राण झाला. मग तीच गती नकुलाची झाली. ती दोघं आलं नाहीत म्हणून पुन्हा भीमदादा गेला, अर्जुन गेला, अर्जुनाची तीच परिस्थिती झाली. चारही भाऊ गेले आणि चारही भाऊ मृत्युमुखी पडले. आणि माझे चार भाऊ गेले तिकडच कसे आले कसे नाहीत म्हणून धर्मराज गेले. आणि धर्मराज गेल्याबरोबर धर्मराजही पाणी पिण्यासाठी वाकल्याबरोबर त्या यक्षाने विचारलं, धर्मा पाणी पिऊ नको, तुला जर पाणी प्यायचं असेल तर मी विचारलेल्या प्रश्नाची उत्तर दे आणि जर तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर तुझे मेलेले चार भाऊ मी उठवतो आणि तुला पाणी पण देतो प्यायला. आणि त्याच्यातला पहिला प्रश्न विचारला होता, सूर्य उगवतो आणि आकाशामध्ये चढतो, त्या सूर्याला चढण्यासाठी शक्ती कोणाची असते, असा पहिला प्रश्न आहे. आणि सूर्य मावळल्यानंतर कुठं जातो आणि कुठं राहतो? तर धर्मराजानं त्याचं उत्तर दिलंय, सूर्य आकाशामध्ये ज्यावेळी चढतो त्यावेळी जगामध्ये जे पुण्यपुरुष आहेत, सत्पुरुष आहेत, जे नामधारक आहेत, त्यांचं जे पुण्य आहे आणि ज्या पतिव्रता स्त्री आहेत त्यांचं जे पुण्य आहे त्याच्या आधारावर सूर्य आकाशात चढतो. आणि सूर्य मावळल्यानंतर कुठं राहतो? तर तो सत्यामध्ये राहतो. सत्य परमात्मा आहे, तिथं राहतो. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर दिलंय. मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की सत्य असतं ते कधी शिळ होत नसतं. बघा, आता आज सूर्य मावळला, उद्या सकाळी उगवणार. की काल मावळलेलाच उद्या उगवणार का दुसरा आहे हो? होय, काल मावळलेलाच उद्या उगवणार ना, मग काय शिळा होतो का तो कधी? तो शिळा होत नाही. का शिळा होत नाही? तर तो भगवंताचं स्वरूप आहे आणि तो सत्य स्वरूप आहे.
जे सत्य असतं ते खोटं नसतं. परमात्मा सत्य आहे.